और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प एक मधील लाईफ केअर हॉस्पिटल येथे डायलिसिससाठी उपचार घेत असलेल्या एका महिलेने संबंधित डॉक्टरवर धक्कादायक आरोप केलाय. मार्च एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये आजोबांसोबत डायलिसिससाठी रुग्णालयात जात असताना डॉक्टर शहाबुद्दीन शेख यांनी तिचा हात पकडून जबरदस्तीने जवळ घेण्याचा प्रयत्न केल्याचा दावा महिलेने केलाय. त्यावेळी महिलेने डॉक्टरच्या हाताला झटका देऊन सुटका केली. तसेच तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता डायलिसिस सुरू असताना डॉक्टरने पोटास टेपिंग करता "आप मुझे अच्छी लगती हो, मैं आपको अपना मानता हूँ, लेकिन आप मुझे अपना नहीं मानते हो" असं म्हणत अश्लील वर्तन केल्याचा आरोप महिलेने केलाय. या प्रकारामुळे रुग्णालय प्रशासन आणि वैद्यकीय क्षेत्रात खळबळ माजली असून पीडितेने डॉक्टर शहाबुद्दीन शेख याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. संबंधित प्रकरणाची चौकशी करण्यात यावी अशी मागणीही करण्यात येते. याबाबत दोन्ही बाजूच्या वकिलांनी काय युक्तिवाद केलाय पाहुयात.
विनयभंगाच्या प्रकरणामध्ये तुम्ही आता आरोपीचा जामीन केलेला आहे. नक्की प्रकरण काय होतं आणि काय युक्तिवाद केला?
प्रकरण असं होतं की जी फिर्यादी आहे तिचे आजोबा त्यांना डायलिसिसवर त्या हॉस्पिटलमध्ये अ, त्याचा इलाज चालू होता. खरं म्हणजे त्या हॉस्पिटलमध्ये डायलिसिसची व्यवस्था नव्हती, पण अ, एक माणुसकीच्या नात्याने डॉक्टरनी तिला डायलिसिसची व्यवस्था करून दिली आणि या प्रकरणातून त्या दोघांमध्ये चांगली मैत्री जमली. परंतु आजकाल महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण देशामध्ये अ, एका विशिष्ट जातीविरुद्ध, एका विशिष्ट धर्माविरुद्ध खोट्या केसेस करून त्यांना बदनाम करण्याची एक मोहीम चालू आहे मोठी. त्याच्यामागे काही विशिष्ट संघटनाचे लोक आहेत, त्यातलाच हा प्रकार आहे. दोघांमध्ये मैत्रीण होती, तिला भडकावून पोलिसांमध्ये खोटी केस की यांनी मला अ, मिठी मारली आणि असं म्हणून अ, एक विनयभंगाची केस त्याच्यावर आज दाखल केली होती. पण पोलिसांना त्या केसमध्ये काही तथ्य वाटलं नाही. हा एक रेकॉर्ड आहे महाराष्ट्राचा की तीन दिवसापूर्वी एफ आय आर दाखल झाला आणि तीन दिवसात पोलिसांनी चार्जशीट दाखल केलं, कारण त्या केसमध्ये काही तथ्यच नव्हतं, खोटी केस होती. अशाच केसेस खास करून हे आहे महाराष्ट्र ॲनिमल प्रोटेक्शन ॲक्ट नावाचा ॲक्ट आहे, त्याच्यामध्ये कित्येक लोकांविरोधामध्ये खोट्या केसेस आजकाल होत आहेत गोमांसबद्दल. ते मांस गोमांस असो नसो त्याची परीक्षा न करता कित्येक लोकांविरुद्ध खोट्या केसेस होत आहेत. ही एक जे मोहीम चाललेली आहे ह्यामध्ये विनाकारण एका समाजाला टार्गेट केलं जात आहे. त्याच्यामध्ये डॉक्टरचा काहीही दोष नाही, म्हणून डॉक्टरला पोलिसांनी खरं म्हणजे अटकच केली नाही. नवीन कायद्याप्रमाणे कलम तीनशे पस्तीस नुसार तीनशे कलम एकशे खाली पस्तीस सबसेक्शन तीन प्रमाणे एखादा छोटा ऑफेन्स असेल त्याच्यामध्ये सात वर्षापेक्षा कमी सजा असेल अशा केसमध्ये अटक करू नये असा कायदा आहे, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. त्याच्यामध्ये एक नोटीस द्यायची आणि त्याला इन्क्वायरीसाठी इन्व्हेस्टिगेशनसाठी बोलवायचं. पोलिसांनी आम्हाला नोटीस दिली पस्तीस तीन प्रमाणे, आम्ही कोऑपरेट केलं म्हणून आम्हाला अटक करण्याचा प्रश्न निर्माण झाला नाही. पोलिसांनी आम्हाला अटक केलीच नाही. कोर्टामध्ये फक्त आम्हाला एवढं सांगितलं, आम्ही चार्जशीट दाखल करतो, तुम्ही या. ते आले, आम्ही जामीन दिली, बस.
साहेब, तुम्ही पीडितेच्या बाजूने कोर्टामध्ये युक्तिवाद केलाय, अ, नक्की काय प्रकरण होतं?
अ, सर्वप्रथम मी सर्वांना सांगतो की आज दुपारी अडीच वाजता एफ आय आर दाखल झाली पीडिताची आणि साडेचार वाजता पोलिसांनी चार्जशीट बनवली, पाच वाजता चार्जशीट कोर्टात आणली, सव्वा पाच वाजता कोर्ट चार्जशीटला नंबर पडला आणि स पाच वीसला कोर्टासमोर आला. एवढी घाई का होती? एखादा गुन्हा महिलांशी रिलेटेड असेल किंवा महिलांशी विरुद्ध असेल तर त्यावेळी पोलिसांनी चार्जशीट बनवताना संपूर्ण प्रकारे चौकशी का नाही केली? तिथे असलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याची पाहणी का नाही केली? फक्त आणि फक्त आरोपी हा एक विशेष समाजाचा आहे म्हणून त्याला ते लाभ देत आहे का?
अ, या संपूर्ण प्रकरणामध्ये अ, म्हणजे आता जे आरोपी होते त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे कोर्टाने.
नाही, हा एकदम चुकीचा आहे. पोलिसांनी एफ I R दाखल केली, त्याच्यात चार्जशीट बनवली आणि चार्जशीटसोबत हजर केला, त्याला अटक केली नव्हती म्हणून सोडण्याचा काही प्रश्न येतच नाही. कोर्टाला वेळ नव्हता, कोर्टाने बोलला त्याचा बेल ॲप्लिकेशन उद्या डिसाईड करू. आणि उद्या आम्ही हेच विषय मांडणार आहे की या एवढा गंभीर गुन्ह्यामध्ये पोलिसांनी का अटक नाही केला, ज्या गुन्ह्यामध्ये आता पाच वर्षापर्यंत सजा आहे. तुम्ही एखाद दिवस तरी कमीत कमी त्याला चौकशी करा. जर तो अटक असेल तर कदाचित त्या हॉस्पिटलमध्ये अजून कितीतरी पीडित असू शकले जे बाहेर येतील की हो आमच्यासोबत पण असा प्रकारचा गुन्हा घडलेला आहे. जर असंच प्रकारे आज पोलिसांनी सांगितलं की तुम्ही हजर व्हा आणि अटक नाही केला, मग दुसरा कोणी पीडित येणारच नाही.
पीडित महिलांना न्याय मिळण्यासाठी तुमची काय भूमिका राहणार?
पीडित महिलांसाठी न्याय मिळण्यासाठी आमची भूमिका एवढीच आहे की पोलीस यंत्रणेवरती विश्वास नाही, स-, म्हणून संपूर्ण विश्वास न्यायालयावरती आहे. न्यायालय न्यायालयाने पूर्ण प्रकारची चौकशी पुन्हा करायला सांगावे आणि सदर चौकशी चौकशीमध्ये सिनियर पोलीस सोडून डी सी पी मार्फत चौकशी हवी व्हावी अशी आम्ही प-, पुन्हा कोर्टासमोर आपले प्रश्न मांडणार आहे.
हा जो आरोपी आहे शहाबुद्दीन शेख, याच्यावरती यापूर्वी किती गुन्हे दाखल आहेत असे?
आता पोलिसांनी हे पण नाही आणलं, कारण की जेव्हा रिमांड आणतो आपण तेव्हा पोलिसांनी दाखवतात की ह्याच्या पूर्वीचा काय त्याच्यावरती ऑफेन्स आहे. दोन हजार वीस एकवीसमध्ये त्याने असंच प्रकारचा घटना केलेला, पण पोलिसांनी रिमांडच नाही आणला, अटकच नाही केला. एवढं भीतीमध्ये पोलीस का काम करत आहे मला हेच कळत नाही. जेव्हा माणूस काम करतो किंवा एखादा कोणताही सरकारी यंत्रणा काम करते आणि आरोपी आरोपी असतो, हा कोणत्याही समाजाचा धर्माचा नसतो, हाच का पोलिसांना समजत नाही आहे?
पोलीस उपनिरीक्षक आशिष पवार यांनी अडीच वाजता गुन्हा दाखल केला. त्यांच्याकडेच तपास दिला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे, पोलीस निरीक्षक चंद्रहार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार पांडुरंग चोपडे यांनी आरोपीला ताब्यात घेतलं. पोलीस उपनिरीक्षक राहुल पाटील, अंमलदार अविनाश चौधरी, भीमराव शेळके, धनंजय सोनावळे यांच्या पथकाने सायंकाळी पाचच्या पहिले अवघ्या अडीच तासात चार्जशीट न्यायालयात सादर केली. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्याकडून.
प्रकरणामध्ये पोलिसांनी दोन अवघ्या दोन तासामध्ये चार्जशीट फाईल केली आहे. सर, काय प्रकरण होतं आणि कशा प्रकारे कामगिरी केली?
नमस्कार. उल्हासनगर पोलीस स्टेशनचा हा प्रकार होता. दुपारी एक वाजता संबंधित फिर्यादीने तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने आम्ही त्याचा आढावा घेतल्यानंतर घडलेला प्रकार जो आहे तो खरा निष्पन्न झाला. गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही सेपरेट एक टीम लावून त्यामध्ये संबंधित जी फिर्यादी आहे त्याला लवकरात लवकर न्याय मिळावा या अनुषंगाने साडेतीन तासामध्ये त्याचा तपास पूर्ण करून आपण न्यायालयासमोर चार्जशीट दाखल केलेला आहे आणि लवकरच या केसची जी आहे ती सुनावणी होऊन पुढील त्याचा निर्णय होणार आहे.
सर, या प्रकरणामध्ये कोर्टासमोर चार्जशीट सादर केल्यानंतर कोर्टाने काय भूमिका घेतली, म्हणजे आरोपीबद्दल त्यांनी काय मत व्यक्त केलं?
त्यामध्ये माननीय न्यायालयाने त्याची त्वरित दखल घेतलेली आहे आणि त्या संदर्भाने पुढील समन जे आहे ते उद्याच्या तारखेचं त्यांनी त्वरित काढलेलं आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.